हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काय खास आहे हे पाहण्यासाठी नक्कीच आपला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आज होती अमावस्या, त्यासाठी या इथे दिवटी जी आहे ती पाजळली होती. त्यानंतरनं स्वयंपाकाची घाई करून घेतली. स्वयंपाकामध्ये छान असा बटाटा केला होता आणि चपात्या भाकरी तर काय चुलीवरच झाल्या. या इथे 12:30 वाजले होते. माझं काम सगळं असं झालं होतं. सुट्टी असल्यामुळे TV बघणं चालू होतं आणि घरात जो पसारा केला तो आवरायचाच चालू होतं. मी पसारा आवरायचा आणि पोरांनी करायचा, त्याच्यामुळे असं ठरवलं की पसारा झाल्यावर मी काही उचलणारच नाही. तर या इथे टोमॅटो तोडायला बायका होत्या पाठीमागे शेतामध्ये. त्यानंतर ना बाळाला पण खाऊ करून घेतला. बाळासोबत आजी सासरे आहेत, त्यांना पण रव्याची पेज करून घेतली. लहानपण आणि म्हातारपण हे सारखंच असतं, तर त्यांनासुद्धा पातळच खायचं असतं, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पण गरम गरम अशी रव्याची पेज करून घेतली आणि त्यानंतर ना त्यांनाही दिली आणि बाळालाही खाऊ घातलं. आज येणार होती मम्मी, त्याच्यामुळेच कामाची काही गडबड चालू होती. कसं असतं, आपल्याकडे जर कोणी पाहुणे आलं तर आपलं नेहमीचंच काम हे तर काय रोजचंच असतं, तर ते असंच चालू राहतं. तर कधीतरी पाहुणे येणार म्हटल्यावर आपण पण लगबगीने लवकर आवरायलाच पाहिजे. तर आता बाळाला थोडंसं चालायला यायला लागले, त्याच्यामुळे तो सारखाच चालण्याचा प्रयत्न करतो. आणि इकडे साईदादाचा अभ्यास म्हणजे जी वह्या पुस्तकं आहे ती त्याला ओढायची असतात. तर आता घरावरून झालं होतं. साई हॉलमध्ये अभ्यास करत होता, तिथं त्याला त्रास द्यायचं झाल्यानंतर रूममध्ये आल्यावर तिथं पण त्याची पुस्तकं वह्या त्याला ओढायच्या होत्या. आणि या अशा खटपटी आमच्या दिवसभर चालू असतात. हे उघड ते उघड आणि झोपण्याचं मात्र अजिबात नाव नाही. अजिबात दुपारचं बाळ झोपत नाही. सारखं कपाट म्हणजे काही ना काही त्याचं उघडायचं चालूच असतं. मम्मीला यायला थोडासा टाईम होता, त्याच्यामुळे मला कपाट आवरायचं होतं. आणि या इकडे साईला शाळेमध्ये पतंग करायला शिकवलेली आहे, तर ते घरी पण त्याचं तेच करणं चालू होतं. तर या इथे आता बाळाचं बोरन्हाण करायचं आहे, तर म्हटलं मम्मी मी बोरन्हाणासाठी पतंग तयार करतो. आणि इकडे बाळाची मला कपाट आवरण्यासाठी जी तयारी आहे तीच चालू होती. कपाट वगैरे आवरून झालं. त्यानंतर मम्मी आली. मम्मीने सुद्धा बाळासाठी बोरन्हाणाचं जे डेकोरेशनचं सामान आहे ते आणलं. बाळाला ड्रेस आणला, तसेच चॉकलेट, बिस्किटं हे सगळं ती घेऊन आली होती. यानंतर ना फक्त सरबतच केला, कारण की त्यांना लवकर जायचं होतं. आता उन्हाळा पण इतका वाढला आहे, म्हणजे दिवसात इतकं ऊन लागतं उन्हाळ्याच्या वर. आत्ता तरी जानेवारी चालू आहे. त्यानंतर ना सगळ्यांसाठी सरबत केला. ज्या रानात बायका होत्या, म्हणजे सासूबाई तरी घरी आल्या होत्या, पण रानातल्या बायकांसाठी पण मग सरबत घेऊन गेले. आणि टोमॅटो आहेत ते मम्मीसाठी घेऊन आले. तर आता तिथे तोडलेले टोमॅटो होते ते न घेता मग मी जे झाडाचे आहे तेच तोडून घेतले. आणि त्यानंतर न वानोळा म्हणून टोमॅटो आणि जे लसूण आहे तो सुद्धा दिला, कारण की लसूण आता आपल्या शेतामध्ये लावलेला आहे. आणि मग मागच्या वर्षीचा बराचसा लसूण होता तो सुद्धा दिला. इकडे बाळाला शेतात आणलं, घरात तो काही राहत नव्हता. शेतात आणलं तर त्याची अशा खटपट्या तिथं पण चालू होत्या. ह्यावेळेस सगळेच रानातले जेवढे टोमॅटो होते तेवढे तोडले आणि त्यानंतर कॅरेटमध्ये भरायचं चालू होतं. तर इकडे बाळाची पण मदत चालू होती. त्यानंतर मात्र मी माझं काम करून घेतलं. संध्याकाळची जी काही असतात ती म्हशी पाणी पाजल्या. वारं तर इतकं सुटलं होतं, जसं उन्हाळ्यात मे महिन्यात सुटतं तसंच वारं सुटलं. त्यानंतर न म्हशींना खायला टाकलं. यावेळेस काही अंगणात पाणी मारलं नाही, कारण की टोमॅटो भरायचं चालू होतं. नाहीतर अंगणात पाणी मारलं की छान असं वाटतं आणि मातीचा वास पण छान येतो. त्यानंतर ना थोडीशी त्यांना कॅरेट त्यानंतर त्यांना थोडीशी कॅरेट उचलण्यासाठी मदत केली. आणि इकडे बाळाचे जे कॅरेट भरले होते सगळ्यांनी, त्यातले टोमॅटो तो खाली असा टाकत होता. तर हे जे घाण म्हणजे थोडेसे जरी घाण टोमॅटो असले तरी ते घेत नाहीत, मग ते जे म्हशीचं पारडू आहे त्याला टाकलं जातं. तर अशा पद्धतीने या इथं मी कॅरेट लावून घेते. त्यानंतर न पुन्हा संध्याकाळचा टाईम झाला तो म्हणजे चहाचा. तर या इथं चहा ठेवून घेतला. सरबताचे जे ग्लास होते ते पुसून ठेवले, कारण की कसं आहे, जे जुने ग्लास आहेत ते वरती आहेत आणि साई रोज दुपारचं सरबत करतो, मग हे ग्लाससुद्धा तो फोडून टाकल. त्याच्यामुळे जे नवीन ग्लास होते ते ठेवून दिले. चहा झाला आणि मिस्टर आणि ते रविवार असल्यामुळे जे खत भरायला गेले होते तिथून आल्यावर त्यांना पण भूक लागली. मग छान अशा शेवया करून घेतल्या. तर या गव्हाच्या शेवया आहेत, मागच्या वर्षी मला मम्मीने करून दिल्या होत्या. तर त्या छान अशा उकळत्या पाण्यात टाकून दिल्या आणि त्या होईपर्यंत पुन्हा पाहुणे आले. तर रविवारचा दिवस हा पाहुण्यांचाच म्हणता येईल, त्यांच्यासाठी पुन्हा चहा ठेवला आणि त्यानंतर गरम गरम अशा शेवया मिस्टरांनी खायला घेतल्या. तर भरपूर अशा शेवया आणि त्याच्यावर भरपूर दूध, तूप असं त्यांनी टाकलं होतं. तर या शेवया थंडीत खायला छान लागतात. आणि आमच्याकडे कसं असतं, ज्यावेळेस दूध असेल त्याच वेळेस या शेवया केल्या जातात. म्हणजे घरचं दूध असेल तर, विकतचं दूध असलं तर आम्ही जास्त दूध घेत नाही आणि घरचं दूध असल्यावर भरपूर असं दूध असतं, त्याच्यामुळे मग घरचं दूध असल्यावरच या शेवया केल्या जातात. तर या इथे शेवया केल्या आणि त्याच्यावर त्यांनी भरपूर दूध घेतलं. तसंच जे आपलं साजूक तूप आहे आपण घरी केलेलं ते सुद्धा घेतलं आणि साखर. तर अशा पद्धतीने त्यांचा बेत होता. तर अशा शेवया खायला कुणाकुणाला आवडतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर अजिबात आवडत नाही, कारण की दूधच आवडत नाही, तूपसुद्धा आवडत नाही, त्याच्यामुळे शेवया खाण्याचा प्रश्नच येत नाही. तर तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
Sorry, we got a lot of mowing.
आता एवढं खाऊन झाल्यानंतर ना ते म्हणजे फक्त मसाले भातच कर, त्यामुळे फक्त मसाले भातच केला. तर आता खायला फक्त आम्हीच नव्हतो, तर बाकी सगळेजण होते. पण मग शाकाहारीवाल्यांसाठी फक्त मसाले भात केला आणि मांसाहारींसाठी या इथे मटणची भाजी चालू होती. आता माझे मिस्टर तर कट्टर मटण खाणारे, पण त्यांनी काय माहिती मटण या इथे नाहीच खायचं म्हटले. तर आम्ही तिघंजणं न खाणारे होतो आणि चौघंजणं न खाणारे आणि तिघंजणं खाणारे. तर यासाठी आम्हाला मसाले भात करून घेतला आणि बाकीच्यांसाठी मटण शिजायला घातलं. तर त्यानंतर ना अशा पद्धतीने वाटण काढून छान असं मटणाची भाजी या इथे तयार करून घेतली. चुलीवर छान अशा गरम गरम भाकरी चालू होत्या. तर अशा पद्धतीने रविवारचा मटणाचा बेत झाला.
गरम गरम अशा चुलीवरच्या भाकरी आणि छान असा तर्री पण तुम्ही पाहू शकता किती छान आलेली आहे. आणि शाकाहारीवाल्यांसाठी केला होता तो म्हणजेच मसाले भात, तर तो पण खूप छान झाला होता. म्हटलं चला पापड जे आहेत ते भाजून घेऊ. पण मिस्टरांनी पार्सल आणलं होतं, डाळ तडका आणि भाजी. तर अशा पद्धतीने आमचा स्वयंपाकाचा बेत होता. तुम्हाला जर आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.